कॅबिनेट मंत्री शपथ घेऊन कोल्हापूरला शनिवारी येणार आहेत आणि कोल्हापूरच्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी नियोजनाची बैठक घेतलेली होती. त्यामध्ये कोल्हापूर शहर असेल, जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे बाबासाहेब पाटील आसुर्लेकर असतील, आमचे भैया मानेसाहेब, युवराज बापू असे प्रमुख लोकांनी सर्व कोल्हापूर शहरातले आमचे माजी नगरसेवक आहेत, सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातले सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत. आमचं एकच आहे की नामदार मुश्रीफ हे जननायक आहेत, लोकनायक आहेत. सर्वसामान्यांना नजरेसमोर ठेवून, शोषित, पीडित, उपेक्षित या लोकांना नजरेसमोर ठेवून या ठिकाणी गेली तीस पस्तीस वर्षे कामाची तपस्या या ठिकाणी साहेबांना नवव्यांदा मंत्रिपदापर्यंत पोचवू शकली. हे निश्चितपणानं एक आम्हा सर्वांना अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पहिल्यांदा नवव्यांदा अशी शपथ घेणारा कोल्हापुरातला एकमेव मंत्री म्हणून साहेबांना कोल्हापूरकरांचा देखील आशीर्वाद आहे आणि एक उत्साह आहे. कोल्हापूरकर निश्चितपणानं या ब स्वागताच्या कार्यक्रमाला सामील होणार आहेत. शनिवारी सकाळी दहा वाजता कावळ्या नाक्याला साहेबांचं आगमन होईल. तिथून दाभोळकर कॉर्नर मार्गे, व्हीनस कॉर्नर मार्गे, व्हीनस कॉर्नरला छत्रपती राजाराम महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन, त्यानंतर दसरा चौकामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन, तिथून बिंदू चौक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शिवाजी चौकमध्ये या ठिकाणी अभिवादन करून साहेब शाहू महाराज समाधीकडं येतील आणि मग अंबाबाईचं दर्शन घेऊन कागलकडं रवाना होतील. तर हे करत असताना कोल्हापूरच्या सर्वच आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की सर्व महायुतीचे जे काही खासदार, आमदार, जे काही जिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, ह्या सर्वांनाच आणि आर पी आयचे दोन गट म्हणजे आठवले गट आणि कवाडे गट ह्या सर्वांना एकत्रित करून निश्चितपणानं या रॅलीचं नियोजन करण्यात येणार आहे. आणि कोल्हापूरकरांना माझं आव्हान आहे की जो माणूस सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री साडेदहा अकरा वाजेपर्यंत काम करतो, भूक म्हणजे ताण भूक हे काही न बघता, ऊन वारा न बघता सर्वसामान्यांसाठी ताहयात ज्या माणसानं तपस्या केली कामाच्या माध्यमातून त्यांचं स्वागत निश्चितपणानं एक वेगळ्या पद्धतीनं व्हावं, उत्साही वातावरणामध्ये व्हावं, आशीर्वादाच्या माध्यमातून व्हावं, एवढंच या आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांचं नियोजन आहे. आणि निश्चितपणानं सर्व खासदार, आमदार आणि सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, जिल्हा परिषदचे माजी सदस्य, सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी उपस्थित राहण्याचं महायुतीच्या पाचही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
राष्ट्रवादी निश्चितपणाने नियोजन करतोय, परंतु ही शक्ती प्रदर्शन महायुतीचं असेल. महायुतीचे आदरणीय नेते आदरणीय मुश्रीफ या ठिकाणी अजितदादांनी, शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक मुरब्बी माणूस म्हणून येणाऱ्या निवडणुकीला ताकद देणारा आणि ह्या व्यूहरचना आखणारा एक मुरब्बी नेता म्हणून मुश्रीफ साहेबांची निवड निश्चितपणानं केलेली आहे आणि साहेब त्या गोष्टीला या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सिद्ध करून दाखवतील आणि त्यामुळे ही जे काय शक्ती प्रदर्शन असेल ते महायुती म्हणून आमचं निश्चितपणानं असेल. अंदाजे दहा हजारच्या आसपास लोकांचं नियोजन आम्ही केलेलं आहे. ही रॅली म्हणजे मोटरसायकल रॅली आहे, त्यामध्ये मग इतर काही ग्रामीण भागातून लांबून येणाऱ्या गाड्या देखील फोर व्हीलर असतील, काही पदाधिकारी देखील मोठ्या हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. तर हे मोठ्या प्रमाणावरती एक लोकोत्सव म्हणून निश्चितपणानं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं पुढाकार घेतला.
त्याचबरोबर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.